गणपती बाप्पा. सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा दहा दिवसाची गणपतींची लाशी रात्र, लाशी रात्र ना म्हणजे जागरणाचा दिवस आहे ना. आपण सर्व आलो आपल्या ताईच्या घरी म्हणजे वलपला जागरण करण्यासाठी. आणि आज काय काय धमाल मस्ती होणार आहे ना तर नक्कीच तुम्हाला पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवत आहे. आता मी जस्ट गाडी चालवतोय, म्हणजे आता थोड्याच वेळात पोचू पण ना. ब्लॉग म्हणजे स्टार्ट करत थोडासा उशीर केला तरी आता ठीक आहे. आणि आपल्यासोबत आहे अमृता, अंकित आणि मागे देखील आपले सर्व भाऊ आहेत. सो आम्ही आता वलपला चाललोय आणि तिकडे गेलो काय काय मजा धमाल मस्ती होणार आहे ना ते नक्कीच दाखवते. चला आता जाऊया. मी आता आलोय आणि आपल्या आविराचा नवीन कपडा आलाय. आवडे इकडं नवीन कपडा आल्याला डायरेक्ट जेवायला.
वांगा बोलतो ना, ढेका ढेकला.
हे काय खातं प्रेम गायकर काय खाता विरा? सो आमचा आता जेवण झाला ना, आपल्या सोबत आले बाय पडेल जागरण करण्यासाठी. त्याला एकच कंटेंट गावले शेअर, बाकी काहीच नाही. इकडे देखील आहेत नाही. इकडे ना छोटे मोठे पोरं नाश्ता करतात कारण की चणा घालले. दाखव बाय चणा, दाखव ना पब्लिकला, दाखव चणा. नाही आमच्या आविरा, आविरा आमच्या आविरा बाय. नाही इकडे ना पोरं पत्ते केल्याची तर फ्री फायर खेळतात यार. पत्ती केला, पत्ती केला आज पत्ती केला, फ्री फायर नका गेलू. कोण कोण कोण
Birthday to you.
आरती झाली ना, आपला आता नाश्ता आले. नाश्ता प्रसादसाठी पिझ्झा आले ना. आपली ताईचा आज वाढदिवस आहे ना, म्हणून ताईनेच ऑर्डर केले सर्व. बहुतेक आठ ते नऊ असतील. दहा आहेत का? दोन चार सहा अजून आहेत का?
म्हणजे पंधरा तरी असतील.
कशी टेस्ट?
भाकरी भाकरी यावं लागतं.
चीज क्रॉन राहू दे आता, व्हेज आहे ना. रात्री दोन वाजलेत आणि आम्ही आलो. आमच्या गाडीमध्ये थोडं सामान होतं ना, कारण की खूप जास्त पाहुणे होते पाहुणे होते ना. आम्ही ना आम्ही बोललो बाबत वस्तीला आहे म्हणून तसं आलोय, बॅग वगैरे घेतलं, तसं चाललोय. चला जातो, पत्ते वगैरे खेळतोय.
The next day.
तर आता मस्त रेडी वगैरे झालं देखील. आमची आता जस्ट मॉर्निंग झाली, कारण की कारण ना आम्ही काल आपला गणपतीचं जागरण होतं ना, आणि काल आम्ही साडेसातपर्यंत पत्ते वगैरे खेळलो होतो. साडेसात ना सहा ना सहापर्यंत पत्ते गेलो होतो. आणि आता अडीच वाजले, आम्ही जस्ट आता उठलोय, आंघोळ वगैरे झाली आमची. तो आता आधी बाप्पाचं दर्शन वगैरे घेतोय आणि नंतर आता आपले ताईस वगैरे आले देखील, छोटा मोठा डान्स वगैरे होईल, डान्स पण होईल, थोडंसं पत्ते वगैरे खेळू आणि थोड्याच वेळात आपल्या बाप्पाचं विसर्जन.
काही जेवले तरी चहा पितो.
जेवलो ना मी.
मेकअप करून आता मस्तपैकी आम्ही आता सर्व रेडी झालोय. आपल्या आता बाप्पा थोड्याच वेळात निघतील. आता आरती वगैरे करायला घेतले ना. आपल्याला घरात खूपच जास्त मंडळी वगैरे आले देखील, त्यांचे सर्व ताईस वगैरे असतील ना. ना आता आमच्या इथं बेंड वगैरे नाही केले, कारण की वलप गावलो ना जास्त बेंड वगैरे नाही करीत. आणि आपली जुनी जी परंपरा आहे, जुनाचे सहाय्याने आपण गणपती बाप्पाचं विसर्जन आज करणार आहोत देखील, आणि तुम्हाला नक्कीच दाखवते. मोरया. चला आपले बाप्पा आता निघाले आहेत देखील, तुम्हाला सर्व काय दाखवतो. आपल्या सर्व आपल्या ताईस वगैरे आहेत देखील.
मला दाता नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, आम्हाला दाता नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. आ, नातीची भाकर आंबाड्याची भाजी भाजी नाही रे बाबा, काय आहे, लयच परिस्थिती आहे. म्हणून म्हणून पोर दिली नसती नसती ती पण गरीबाची होती हो. नात्याची भाकर आंबाड्याची भाजी, त्यावर तेलाची धार नाही, मला ताजा नको ग बाई.
पंढरपुरी वासिने तुझ्या रंगणी नाचत नवस पूर्वी माझ्या मनीचा जाणून यायच्या हो, आम्ही गोंधळी गोंधळी ती बोटे तू.
ती बोटे ग तू ये रे बाळ. माझी बोटे ग ये रे बाळ.
राम
कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय.
तुम्हाला मागे दिसत असेल, एक नंबर मजा येते, कारण की अभंगाच्या सुरात तालावरती आपण जर चालत नाही. इकडे बघा, या साईडला आपले तुका भाऊ आहेत, ते देखील आणि भरपूर असे पब्लिक आहे देखील, कारण की यांचे वलप गावात पूर्ण गावात चारच गणपती आहेत, म्हणजे दहा दिवसाचे गणपती आहेत ना, ते चारच आहेत विसर्जनसाठी, आणि दोन गणपती पुढे गेलेत ना, आमचे आता बाकी दोन गणपती पाटे आहेत. तुम्हाला थोडेसे दाखवते. कौशल भाईचे ड्रेसिंग बघा, अरे बेकार, आम्ही ड्रेसिंग आवरे बेकार म्हटलं ना सांगून सोय ना, कारण की नंतर थोडा अंधार पडला म्हणून तुम्हाला जास्त दिसणार नाही ना. ना आपल्यासोबत भाजी वगैरे आहेत देखील, कारण की भाऊजींचे दहा दिवसाचे गणपती आहेत देखील आणि वल्लभगावचे दहा दिवसाचे बाप्पाचं विसर्जन. आणि भाऊजी तुमच्या गावात ना एक परंपरा खूप जास्त मला आवडली, कारण की तुमच्याकडे ना बेंड वगैरे नाही ठेवत ना, आणि काय बोलतात हरिपाठ आणि भजंगाच्या सहाय्याने वारकरी. ओके ओके, आणि एकदम भारी पद्धत मला आवडली. इकडे देखील आपले सर्व दादा आहेत देखील, आपला बाबू बाबू अभंगाच्या सहाय्याने गणपती बाप्पाचं विसर्जन आज नक्कीच. तो आपल्या गावात वल्लभ गावचे दुसरे आपले भाऊजी देखील आहेत आपल्यासोबत. तुमच्या गावात बेंड वगैरे नाही करत ना, वारकरी पद्धतीने आपली असे अभंगाच्या सहाय्याने सर्वजण
आमच्याकडे हा पारंपरिक अ, याच्यामध्ये गणेशोत्सव साजरा होतो आणि आम्ही ट्रम्पेट वगैरे काय बोलवत नाही वाद्य.
हा विसर्जन. ओके
आम्ही अ, हरिनाम करत नेतो.
ओके
देवाच्या संगीताने आम्ही अ, देवाला विसर्जनाला नेतो आणि ही आमची वर्षानुवर्षे चालत आलेली प्रथाच आहे.
ओके ओके. आणि एक एक नंबर प्रथा आहे तुमची, मला खूप जास्त आवडली हा परंपरा, कारण की बेंड वगैरे बेंड डीजे सर्व करतात, पण जी याला मजा आहे ना ती कशालाच मजा नाही.
नाही, ही कुठेच तुम्हाला बघायला पण नाही भेटणार. आणि आ- आम्ही दरवर्षीप्रमाणे अशाच याच्यामध्ये नेतो देवाला विसर्जन करायला आणि आम्हाला ते आवडतं देखील.
नक्कीच.
याच्यानंतर ही संधी कधी मिळेल असे बुवा वारकरी संप्रदायवाले असतील नसतील तर ती मजा तेव्हा आपल्याला भविष्यात बघायला नाही भेटणार.
हा हा पण आता सध्या तर बघायला भेटते आपल्याला.
हा, सध्या आम्ही ती करून घेतो सर्व, म्हणजे जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही अशा प्रकारे जाणार, नंतर पुढे काय होईल ते आपण देखील सांगू शकत नाही.
ओके. हा आता आपली नंतरची पुढे आपण बघूच, पण आता जी सध्या आपल्याकडे आहे ना ते आपण नक्कीच जोपासण्याचा प्रयत्न करू.
हो.
आणि भाऊजीने एक नंबर सांगितलं देखील पण आहेत देखील. आणि आपले बाबू बाबू इकडे बघ, ये हास हास बर्थडे बाबूचा, हॅपी बर्थडे.
तिकडे बर्थडे बाबूचा.
बाबूचा वाढदिवस आहे, तुम्ही सर्वांनी बाबूला विश करा. Happy birthday. भाऊजी नाव काय?
विवान.
विवांश. आणि इकडे आपला बाबू आहे, बाबूचा बर्थडे आहे का?
नाही बाबूचा झाला आता.
नाही ना. बाबूचं नाव काय?
भव्य.
अरे हात मेल बाबू.
आपले भाऊजी आता गाडीत आहेत, कारण की तिकडे सर्व भजन मंडळी आपले नाचत वगैरे येत आहेत ना. आपले भाऊजी गाडी घेऊन येत आहेत, आपले सर्व भाचे वगैरे. आणि पाठीमागे देखील आपले सर्व ताईस आहेत. आपले लिटिल गर्ल, ताई नाव काय जा? दिव्यांशी. ए बा इकडे बघ, गाडी पूर्ण पॅक भरली आपल्या इकडे बघा, पूर्ण पॅक. चला नाचायला, चला नाचायला, नाचायला, चला नाचायला, नाचायला चला. विसर्जन आहेत आणि चारच गणपती आहेत, कारण की या गावात जास्त करून गौरी असतात आणि गणपती खूप जास्त कमी असतात. आणि आपल्यासोबत आपले गावांचे भाऊजी देखील आहेत. ते देवा भाऊजी काय बोला, बरे आहेत ना? बरं. सो आपण आपल्या आता विसर्जनच्या प्लेसवर आलो आहोत. इकडे बघा आपले ताई सर रांगोळी करतात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए जा जानवा काढा, जा जानवा काढ.
सो आमचा एकदम सुंदर प्रकारे गणपती बाप्पाचं विसर्जन झाला आणि आपल्यासोबत आपले आई देखील आहेत. दहा दिवस आपले आपले ते गणपती बाप्पा होते आणि विसर्जन एक एक नंबर झाला देखील. एकदम मस्त ना, एकदम मस्त. कारण की आपले सर्व पोरा वगैरे आले ते सर्व खूप जास्त मजा वगैरे केली पाच दहा दिवस आणि काल रात्री खूपच जास्त एन्जॉयमेंट केलं आपण सर्वांनी. आज बाप्पाचं विसर्जन झाला. थोडंसं कुठेतरी वाईट वाटतं, पण एक चांगली गोष्ट म्हणजे बाप्पा आपला या वर्षी लवकर गेला, पुढच्या वर्षी लवकर येणार शंभर टक्के. आपल्या भाऊजी पण आहेत,
ही बाई मीच ना आली बाप्पा त्याला.
आपले आई पण आहे, प्रसाद वाटतायत, प्रसाद वाटतायत.
ए इकडे बघ. मी पार्सल वाटते सगळ्याला.
आणि आई काल पत्तेमध्ये खूप जास्त जिंकले, पाचशे जिंकली, पाचशे पाचशे जिंकली काल रात्री.
हो, पाचशे जिंकलं, खेळलोच ना मी. खेळला कुठं?
आणि आपले मामा वगैरे होते आणि एकदम सुंदर प्रकारे तुमचा भजन होता. आम्ही खूप जास्त आनंद घेतला वगैरे आणि एक नंबर मजा आली विसर्जनाला पण. बेंड वगैरे, बेंड आणि डीजे ते सर्वजण ठेवतात, पण जी अभंग्यामध्ये जी नाचायला मजा आहे ना ती कशालाच नाही. काहीतरी बोला.
आता ब- आता काय बोलणार आम्ही?
हा ठीक आहे, ठीक आहे. मस्त विसर्जन झाला आपला, ठीक आहे ना.
आम्हालाही वाटतोय की असाच कार्यक्रम व्हावा का आम्हाला काय टेन- याच्यावर बँडवर नाचायची हाऊस नाही आहे.
हा पण जी जुनी परंपरा आहे ना ते तुम्ही जोपासले म्हणजे ठेवले.
हा, पारंपरिक, ही पारंपरिक आहे बँड. जोपर्यंत भजन आहे तोपर्यंत आम्ही भजन करत राहू.
नक्की, जोपर्यंत तुम्ही आहे तोपर्यंत हे होणार शंभर टक्के.
हो, नक्कीच.
आणि आपल्या सर ताईस होत्या, ताई देखील खूप जास्त नाचल्या आणि तुमच्या डान्स मला खूप जास्त आवडला. हे ताई होत्या, हे ताई देखील होत्या आणि बाकीच्या सर्व ताईसा वगैरे होत्या देखील, मस्त नाचल्या. ठीक आहे.